यड्राव येथे ग्रामपंचायत सदस्यांची चारचाकी गाडी पेटवली. आर्थिक वादात मध्यस्थी केल्याच्या कारणावरून प्रकार. आर्थिक वादात मध्यस्थी केल्याच्या कारणावरून यड्राव तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत सदस्य हरीश रामचंद्र नाईक, वय वर्ष 36, यांच्या मालकीची दारात पार्किंग केलेली चारचाकी गाडी पेटवून देण्यात आली. या प्रकरणी तिघा युवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्थक वडे, गोविंदराव हायस्कूलजवळ, आदित्य भस्मे, राहणार सुतारमळा व उमेश धुमाळ, राहणार RK नगर अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की वडे, भस्मे व धुमाळ यांचा काही बरोबर धार्मिक वाद होता. या धार्मिक वादात हरीश नाईक यांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. त्यातून चिडलेल्या तिघांनी बुधवारी रात्रीच्या सुमारास नाईक यांच्या घराच्या दारात लावलेली चारचाकी होंडा अमेझ MH 09 DM 9313 ही गाडी पेटवून दिली. त्यामध्ये 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी नाईक यांच्या फिर्यादीवरून उपरोक्त तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कुटे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.